बोलावा विठ्ठल करा पहावा विठ्ठल सुरू झालं आणि ज्या काही माझ्या म्हणजे अक्षरशः अश्रू गदा बदा बदा, म्हणजे मला कळतच नाही काय झालं.
हं.
मी ते असं त्या माझ्या गाथेकडे बघत होतो दिलेले.
मी तुझ्याकडे वळते. तुझ्या डोळ्यात <chuckles> पाणी
हो, म्हणजे ते काय योगेश सर
आणि ते ज्या पद्धतीने सांगतात ना, त्यामुळे ते चित्र सगळं उभं राहतं डोळ्यासमोर.
आणि ते सगळं आम्ही तिथे बघितलं पण आहे. म्हणजे चित्रीकरणासाठी मी साधारण 7-8 दिवस होतो तिथे. भूमिका अशी आहे की सिनेमा पाहायला आलेल्या प्रेक्षकांना विसरच पडणार नाही त्या भूमिकेचा. आणि मग त्यांनी रिव्हील केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल.
हं.
माझा 1.5 वर्षाचा मुलगा अजूनही त्या अभंग मी घरी लावतो, तर तो पाहतो, तो नाचतो.
हो.
ही त्या अभंगांची ताकद आहे.
किती छान.
हा फीडबॅक आहे खरा.
हो.
तेवढंही माझ्यामध्ये तो मनाचा मोठेपणा आलाय असं मला वाटतं. तो महाराजांची भूमिका करत असल्यामुळे झालाय की ते झाल्या झाल्या मी त्याला म्हणलं छान केलंस आणि खरंच त्यांनी चांगलं केलेलं होतं.
याच्या पलीकडे मी आता दिग्पाल आणि माझ्यात इतकं ते बॉन्डिंग आहे की ह्या पलीकडे जाऊन त्या भूमिकेची पार्श्वभूमी काय वगैरे हे त्याला मला सांगायला सांगत बसत नाही तो.
हो. नक्कीच.
ये शूटिंग.
<chuckles>
<laughs>
काही वेळेला कदाचित पहिल्यांदा बघणाऱ्यांना असं वाटेल, आहे तुकाराम महाराजांवरचा सिनेमा आहे म्हणून चाललंय बरं का हे, पण आमच्या बॉडी लँग्वेजमधूनच ते थोड्या वेळाने कळायला लागतं की अरे नाही, हे यांच्या अंगात मुरलंय.
हं.
तो वॉक करून थांबतो आणि आपसूक जे डोळ्यात पाणी आलं आणि ती ट्रॉली फिरली आणि पुढे मा भवानीचं मला दिसतच होती मूर्ती. आणि दिग्पाल सरांनी खूप आवडीने, म्हणजे एखादं लहान मूल जसं बघत असतो ना मॉनिटर, तसे ते बघत होते.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. abhang tukaram या चित्रपटाबद्दल आपण बरंच ऐकतोय, टीजर बघितली, गाणी ऐकतोय, विविध प्रमोशनचे व्हिडिओज देखील बघतोय आणि त्यामुळे उत्कंठा जी आहे प्रेक्षकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच या चित्रपटात जे मुख्य भूमिका, महत्वाच्या भूमिका सादर करतात त्यांच्यासोबत आज मी गप्पा मारणार आहे. आणि खूप खूप स्वागत आहे. आणि अभंग तुकाराम विषयी अनेक जण तुम्हाला कुतूहलाने विचारतायत की काय पद्धतीचं असणार आहे, वेगवेगळ्या पद्धती. अजिंक्य, तुझा लुक जेव्हा समोर आला तेव्हाही ती उत्कंठा वाढली प्रचंड, कारण तुलाही अशा भूमिकेत बघितलेलं नव्हतं. किंवा योगेशजी तुम्ही असेल आणि तुझीही भूमिका महत्वपूर्ण ठरते. या सगळ्यामध्ये तुम्हाला मिळणारे फीडबॅक्स, इंटरेस्टिंग काय गोष्ट फीडबॅक्स मध्ये आली, मला त्याने सुरुवात करावी.
सगळ्यात महत्वाचा तर प्रेक्षकांचा फीडबॅक आहे जो 7 नोव्हेंबर पासून कळेल. पण मला आठवतं आपला जेव्हा लुक रिव्हील आपण देहूमध्ये करत होतो आणि तेव्हा पत्रकार मित्रमंडळी सगळे जे समोर होते, तर ज्या वेळेला नाव अनाऊन्स झालं आणि मी समोर आलो तेव्हा नेमके सगळे कॅमेरा आणि त्या पलीकडचे तुमचे चेहरे दिसत होते.
हो.
तर त्यातले काहींचं नॅचरल रिॲक्शन होतं की They were really surprised आणि मला ते बघून खूप चांगलं वाटलं, की सो जे अनपेक्षितपणे काहीतरी समोर पाहायला मिळालं किंवा अरे हा ह्या लूकमध्ये कसा वाटेल, हा जो विचार त्यांना आला तसाच मलाही जेव्हा विचारणा झाली तेव्हा तोच विचार आला, की अरे एवढं मोठं पात्र आणि आपल्याला ते निभवता येणार आहे का?
हं. हं.
हा विचार आला. पण ज्या वेळेला मी एक काही काळ तयारी करून एक साधारण किती 5-6 दिवस दिग्पाल सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि पूर्ण लुक टेस्ट आणि ह्यानुसार, लुक टेस्ट तर नाही म्हणता येणार, पण ज्या वेळेला ॲक्चुअल सगळे मेजरमेंट्स घेऊन जेव्हा मला पूर्ण तयार केलं त्या गेटअपमध्ये, तेव्हा जो मी स्वतःला पाहिलं आरशामध्ये, तर तेव्हा असं वाटलं की किती विजनरी व्यक्ती असतील दिग्पाल सर स्वतः, की कुठली लुक टेस्ट न घेता, कुठली ऑडिशन न घेता त्यांनी डिरेक्टली फोनवर मला सांगितलं पहिल्याच कॉलमध्ये, की मला असं वाटतं की तू ह्या रोलसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वय आहे त्यामध्ये तुझा लुक आणि ओव्हरऑल सगळं योग्य प्रकारे होईल.
हं. हं. बस.
आमची इच्छा आहे तू करावीस, आता तू ठरव. सो हा त्यांचा मोठेपणा पण होता आणि त्यानुसार ते झालं. सो मला पहिले तर आश्चर्य वाटलेलं, नंतर खूप जबाबदारी पण वाटली की आपल्याला ते झेपेल का?
हं.
पण दिग्पाल सर होते आणि संपूर्ण टीम सोबत होती, म्हणून I think आता जे प्रेक्षकांना आवडते किंवा चांगले पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत आहेत, तर मला खूप आनंद आहे ह्या गोष्टीचा.
योगेशजी, तुम्हाला म्हणजे अशीही प्रतिक्रिया मिळू शकते असं झालंय या बाबतीत जेव्हा गाणी बघतायत लोक, टीजर बघतायत या भूमिकेसाठी?
अशा पद्धतीच्या म्हणजे तुकाराम महाराजांच्या जवळ जाणारा चेहरेपट्टी किंवा ही भूमिका लोकांना पटते आहे किंवा आवडते आहे, हा अनुभव मी त्याच्या आधीपासून जे एकल नाट्य करतोय तुकाराम महाराजांवरती तिथपासनं मी घेतोच आहे.
हं.
त्याच्या अर्थी मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आपल्या चेहऱ्याची ठेवण असेल किंवा आपल्या काय ते नाम काढल्यानंतर आणि पगडी घातल्यानंतर ती वेशभूषा केल्यावर आपल्यातला एक अंश जरी लोकांना याचं समाधान देत असेल किंवा याचा आनंद देत असेल की तुकाराम महाराज भेटल्याचा आनंद त्यांना मिळत असेल, तर याला मी म्हणजे काया वाचा मनाने स्वतःला भाग्यवान समजतो.
हं.
आणि आता चित्रपट हा एका मोठ्या कॅनव्हासवर, चित्रपटामधलं सादरीकरण असेल किंवा चित्रपटामध्ये जी इमेज जाईल लोकांपुढे ती नक्कीच एका मोठ्या कॅनव्हासवरती ती जाणार आहे. नाटकाचा एका वेळेला अनुभव जास्तीत जास्त 1000 प्रेक्षक घेत असतील, मोकळ्या मैदानात केलं तर 2,500-3,000 घेतात, पण चित्रपटाला काही लाख लोकांपर्यंत आपण पोचतो स्क्रीनच्या माध्यमातून.
हं.
तर तो फीडबॅक मला नक्कीच आवडेल आणि तो नक्कीच तितकाच चांगला असेल असं मला स्वतःला वाटतं, कारण माऊलींचे आशीर्वाद आणि तुकाराम महाराज आमच्या सोबत आहेत असं मला वाटतं.
हो. निखिल, तुला काय फीडबॅक मिळतात?
खूप छान फीडबॅक आहे. मुळात मी मूळचा पुण्याचा, त्यामुळे आळंदी देहू अगदी जवळ आहे आणि सातत्याने जाणं येणं असायचं अनेक वर्ष लहान असताना, कॉलेजमध्ये असताना. त्यामुळे वारकरी संप्रदायाच्या काही मंडळींशी संपर्क अजूनही आहे. त्यामुळे त्यांची पहिली प्रतिक्रिया अशी होती की इतक्यांदा तुकाराम महाराजांवर सिनेमा आलाय आणि तुम्ही परत करताय, पण याच्यातलं वेगळेपण आम्हाला तुमच्या टीझरमध्ये, तुमच्या पोस्टरमध्ये आम्हाला जाणवतंय.
जाणवतं.
तर ते पाहण्याची उत्सुकता आहे आणि विशेष करून अभंग ऐकल्यानंतर ते खूपच उत्सुक आहेत सिनेमा पाहण्यासाठी. कारण पारंपरिक चाली आहेत अभंगांच्या, पण खूप छान पद्धतीने त्या पुन्हा संगीतबद्ध केल्यात आमच्या मित्रांनी, अवधूत गांधींनी.
हं.
तर ते अभंग खूप ऐकण्यासारखे आहेत. आणि माझा 1.5 वर्षाचा मुलगा अजूनही त्या अभंग मी घरी लावतो तर तो पाहतो, तो नाचतो.
हो.
ही त्या अभंगांची ताकद आहे.
किती छान.
हा फीडबॅक आहे खरा,
हो.
की अक्षरशः 1.5 वर्षाच्या मुलाला सुद्धा नाचायला लावतील, त्याला काय कळणार आहे, पण त्याला ती चित्रभाषा कळणार आहे.
त्यांच्यापर्यंतही ते पोहोचतंय.
तो 7 तारखेला सिनेमा बघणार आहे. तो मोठा होऊन काय होता हा सिनेमा हे त्याला कळेलच नंतर.
हं.
पण असं अनेकांना ती उत्सुकता लागून राहिली आहे की काय असेल abhang tukaram.
नक्कीच. पण योगेशजी, नाट्यरूपात ते सादर करत असताना, आता चित्रपट रूपामध्ये करत असताना काय तुम्हाला त्याच्यामध्ये काय पद्धतीच्या गोष्टी आणखीन प्रकर्षाने करता आले, विशेष करून या भूमिकेसाठी?
हां, म्हणजे आता तसं बघायला गेलं तर कथा आणि संवाद माझे आहेत, जे की नाट्यरूपाचं जे आनंद डोह म्हणून जो 1 तास 20 मिनिटाचा माझं एकल नाट्य होतं ते.
हो. हं.
दिग्पालनी पटकथा लिहिलेली आहे. सो ती जेव्हा मी वाचली पहिल्यांदा त्यावेळेला माझं असं लक्षात आलं की दिग्पालनी बरोबर ज्या ज्या जागा सुटल्या होत्या एक किंवा माध्यमाच्या म्हणून काही मर्यादा असतात, नाटक या माध्यमाची म्हणून जी लेखनाच्या बाबतीतली मर्यादा होती, जी दिग्पालनी दूर केली चित्रपटाच्या माध्यमामध्ये त्याचं कन्व्हर्जन करताना, पटकथा करताना.
अच्छा.
त्याच्यात काय आहे की म्हणजे जो आपला बेस आहे आपल्या अभंग तुकारामचा, की तुकाराम महाराजांना रामेश्वर भट्ट आदेश देतात की तुम्ही तुमचे अभंग पाण्यामध्ये बुडवून टाका तुमच्याच गावच्या इंद्रायणी नदीमध्ये.
हं.
आणि तुकाराम महाराज ते बुडवतात आणि मग मात्र तुकाराम महाराज हट्टानी पांडुरंगाबरोबर संवाद आणि वाद घालतात की माझी जर भक्ती खरी असेल तर या गाथा वरती आल्या पाहिजेत.
हं.
जे मी लोकांना भक्ती मार्गाने काही सांगायचा प्रयत्न करतो या अभंगांच्या माध्यमातून, हे अभंगच जर बुडत असतील आणि बुडवावे लागत असतील तर मग तुझं अस्तित्व खरं आहे का नाही हे आता आम्हाला दाखवलं पाहिजेस. आणि 13 दिवस अन्न पाण्याशिवाय ते इंद्रायणीच्या डोहाकाठी बसतात. तर याच्यामध्ये सबंध त्यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या शिकवणुकीचा परामर्श वेध दिग्पालनी घेतलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये अवलीची भूमिका, अवलीचं स्वतःचं एक कॅरेक्टर, अवलीचं तुकाराम महाराजांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, अवली आपल्या पतीकडे कशा भावनेने बघते, आपल्या पतीच्या कार्याच्याकडे कशा भावनेने बघते.
हं.
त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्यांची जी भेट झालेली आहे, जो ऐतिहासिक संदर्भ असलेला प्रसंग आहे, तो अतिशय सुंदर पद्धतीने घेतला आहे, जो आनंदडोहमध्ये नव्हता आणि जो चित्रमाध्यम हातात आल्यामुळे तो खूप चांगल्या पद्धतीने साकारता आला.
हं.
त्याच्यानंतर वैकुंठ गमनाचा प्रसंग असेल, हे सगळे प्रसंग हे पटकथेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आले आणि हा योग्य तो आणि अतिशय चांगला पद्धत, म्हणजे ज्याला मी म्हणतो ना की कॅनव्हास मोठा झाला आणि माध्यम बदललं तर त्यामुळे ते आणखीन चांगल्या पद्धतीने तुकाराम महाराज हे लोकांपर्यंत आले.
हं.
आणि याचं नावही इतकं समर्पक आहे की तुकाराम महाराजांच्या गाथेची कथा म्हणजेच त्यातल्या अभंगांची कथा आहे आणि तुकाराम महाराजांचं अभंगत्व पण यातनं दिसतं.
हं.
अशा दोन्ही अर्थाने abhang tukaram हा चित्रपट आणि त्याची पटकथा ही खूप चांगल्या पद्धतीने आली असं मला वाटतं.
पण तुम्ही ज्या त्या सीनचा उल्लेख केला, तो सीन करत असताना जेव्हा इंद्रायणीमध्ये ते अभंग हे केले जातात आणि तो सीन करत असताना काय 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 पद्धतीचं होतं, काय थॉट प्रोसेस सुरू होती, तो करत असताना काय पद्धतीचं?
त्यावेळचं एक तर अतिशय सुंदर लोकेशन आम्हाला मिळालेलं होतं. वाईच्या जवळचा जो घाट आहे, म्हणजे आमचे जे मार्गदर्शक आहेत प्रशांत महाराज मोरे, जे तुकाराम महाराजांचे 19वे वंशज आहेत, तर ते जेव्हा त्या घाटावर आले ते म्हणले की अहो अगदी तंतोतंत देहूचा घाट ज्याला तुम्ही आलेला होतात आपल्या याच्या वेळेला, तो देहूचा घाटच वाटतो, इतका छान तो आहे.
हां. हो.
आणि ते वातावरण त्यावेळेला ना थोडं जसं आत्ता गेले 2 दिवस वातावरण आहे, ढगाळ वातावरण, पाऊस पडेल न पडेल अशा याच्यामधलं, ज्याला आपण दाटून आलं म्हणतो की नाही, त्याला मुद्दामूनच मराठीतला शब्द इतका सुंदर आहे की दाटून आलेलं असतं.
ढगाळ. दाटून.
म्हणजे बाह्य ही ह्याच्यामध्ये दाटून आलेलं होतं. आणि त्याच वेळेला त्या सगळ्या याचा परिणाम असा झाला की माझ्याही मनामध्ये त्या भावना की आपण आपलं स्वत्व आता अर्पण करणार आहोत. अभंग म्हणजे तुकाराम महाराजांचं स्वत्व, सत्व, त्यांचे विचार असं सगळं होतं की ज्याच्यात अवली ज्यावेळेला अतिशय संतापानी इंद्रायणीशी बोलत असते त्यावेळेला ती इंद्रायणीला अवली असं म्हणते की अगं ही गाथा काय आहे, तर या गाथेच्या पानांच्या आणि शब्दाच्या स्पर्शाने सुद्धा तुझ्या पाण्याचा थेंब न थेंब अमृत झाला असेल.
हं.
म्हणजे निर्जीवातनं सुद्धा अमृतत्व बाहेर पडतं, असं अशा पद्धतीची अवलीची भावना असते.
हं. खरंय.
आणि त्या चित्रीकरणाच्या दरम्यान आपल्या अवधूतजींच्या आवाजामधलं ते बोलावा विठ्ठल करा पहावा विठ्ठल सुरू झालं आणि ज्या काही माझ्या म्हणजे अक्षरशः अश्रू गदा बदा बदा, म्हणजे मला कळतच नाही काय झालं.
हं.
मी ते असं त्या माझ्या गाथेकडे बघत होतो दिलेल्या, आणि आता ही जाणार, आपण ती आपल्या हट्टाला हे करून हे करणार आहोत. आणि आपलं अपत्य जर आपण हे कारण कुठल्याही लेखकाचं तुकाराम महाराजांनी तर प्रतिभेच्या अंगाने लिहिलेलं होतं, त्यांना तर प्रतिभेचा स्पर्श झाला होता, साक्षात पांडुरंग त्यांच्या मुखातून बोलायचा.
हं.
तर ते लिहिलेले अभंग, ती सगळी अक्षरं आपण पाण्याला देतोय, तर काय भावना झाली असतील, या नुसत्या विचारांनीच गलबलून आलेलं होतं. तो प्रसंग इतका छान आणि तो जवळजवळ 2-2.5 तास ते संबंध चित्रीकरण क्लोज आणि हे सगळं चाललेलं होतं ना, ते झाल्यानंतरही मी त्या घाटावरनं उठत नव्हतो, मी तिथेच ध्यान लावून बसलेलो होतो.
हं, हं.
म्हणजे 2-2.25 तास मी एकटा बसलेलो होतो आणि मी ते जाणायचा प्रयत्न करत होतो की खरंच एखाद्याला काय होत असेल, काय झालं असेल तुकाराम महाराजांना, की अरे हा ही देवबोली आहे, मला जे सुचलं हे माझं नाही आहे, पण लोक तर म्हणतात की मी हे चोरलंय, माझ्यावर आरोप हे होत आहेत की मी हे चोरलंय, जेव्हा की माझ्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी परमेश्वरानेच ही योजना केलेली आहे आणि तेच मला हे म्हणजे हा प्रसाद मला बुडवावा लागतोय, तर काय भावना झालेली असतील, तर अशी सगळी ती सिच्युएशन होती त्यावेळची.
हं. हं. नाही, तुम्ही सांगताय तर अंगावर काटा येतोय आणि ते म्हणजे आता तुम्ही ते सगळं केल्यानंतर, शूट झाल्यानंतर जेव्हा ते आता आम्ही मोठ्या पडद्यावर बघू, ते बघणं अत्यंत महत्वाचं ठरेल.
हो. <chuckles> हो.
अजिंक्य, तुझ्याकडे वळते. तुझ्या डोळ्यात <chuckles> पाणी
हो, म्हणजे ते काय योगेश सर
आणि ते ज्या पद्धतीने सांगतात ना, त्यामुळे ते चित्र सगळं उभं राहतं डोळ्यासमोर.
आणि ते सगळं आम्ही तिथे बघितलं पण आहे. म्हणजे चित्रीकरणासाठी मी साधारण 7-8 दिवस होतो तिथे. पण योगेश सर जे सांगतायत ते तंतोतंत किंबहुना त्याहून जास्त खरं तर त्यांनी अनुभवलंय. पण आता शब्द कधी-कधी अपुरे पडतात किंवा ते योग्य प्रकारे समोर पोचतीलच असंही नाही, म्हणून कदाचित ते अजून रोखून बोलत असतील. पण मला असं वाटतं दिग्पाल सरांच्या टीमचंही खूपच कौतुक आहे. कारण सगळे ज्या एका सुरात सगळे वावरत असतात ना सेटवर, की एक सिनेमा जो वर्षातून एकदा करतोय असा विचार न करता आयुष्यात एकदा घडणारी गोष्ट होते की काय असा तिथे अनुभव खरोखर होता.
हं. हं.
सो माझ्यासाठी तर खूप मोठी एक प्रकारे एक पुंजी, जमापुंजी झाली आहे, ती मी घेऊन पुढे जातोय. त्यांनी मला जेव्हा फोन केला होता त्यावेळेलाही असंच सांगितलं होतं की वेळ, टाइम स्पॅन खूप कमी आहे ह्या भूमिकेचा, पण भूमिका अशी आहे की सिनेमा पाहायला आलेल्या प्रेक्षकांना विसरच पडणार नाही त्या भूमिकेचा. आणि मग त्यांनी रिव्हील केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल.
हं.
माझ्यासाठी असं होतं, दिग्पाल सर विचारतायत ज्यांनी वेळोवेळी हे सिद्ध केलंय त्यांच्या सिनेमांमधून. माझ्या घरचे, मी स्वतः त्यांच्या सिनेमांचा फॅन राहिलोय आणि जिथे एका संतांवर सिनेमा केला जातोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल. सो मला असं होतं एक पासिंग शॉट जरी महाराजांच्या रूपात मला मिळाला, माझ्या वाट्याला आला, तर माझ्यासाठी ते सोन्याहून पिवळं असेल.
अर्थात मला ते प्रूव्ह करायचंय हा विचार पण आलाच. सो ती जबाबदारी किंवा ते त्या गांभीर्याने आपण काम करायचं हा विचार होताच.
हो.
तर तेच आणि झालं. आणि
म्हणजे अर्थात त्या रूपात तुला कल्पनाही अनेक जणांनी केली नसेल किंवा तूही कल्पना केली नसेल की अशा पद्धतीची भूमिका तू कधी.
मी केलीच नव्हती. ॲक्चुअली स्वप्नही माणूस खूप म्हणजे मी तरी ॲट लीस्ट म्हणजे हे हे स्वप्न पाहणंही माझ्यासाठी माझ्या औकातीच्या बाहेरचं मी म्हणेन. कारण असं आपण आव्हान केल्यासारखं आहे देव्हाऱ्याला किंवा अजून अशा एखाद्या वैश्विक ताकदीला ज्याला म्हणजे आपलं दैवच मानतो आपण महाराजांना. सो तर माझ्यासाठी अर्थात त्यांना मी तसा दिसलो, तर माझ्यासाठी ती समर्पण भावना येणंच आवश्यक होतं आणि त्याच पद्धतीने मी केलं. माझ्या पहिल्या प्रोजेक्टपासून हे मात्र नक्की आहे की काम करताना किंवा सेटवर मी कधीच असं दिसणार नाही की स्क्रिप्ट कुठेतरी पडली आहे किंवा गळमटळम किंवा वेळेवरच आला नाही किंवा ह्याला डायलॉग पाठ नाहीत किंवा व्यक्ती काय सांगतायत आणि माझं लक्ष नाही. एक कान कायम दिग्दर्शकांकडे असतो आणि त्यात इथे तर ऑलरेडी इतके अनुभवी आणि स्वतःच्या कामाच्या प्रती अतिशय निष्ठेने काम करणारे सगळे असल्यामुळे मला असं होतं की अशाच सेटवर काम करायचंय मला आणि ह्या संधीचं सोनं करायचंय असं. आणि आता कटू पोस्टर्सवर जेव्हा दिसते तीच भूमिका, तर मला म्हणजे ज्याचा विचार केला आणि ते आता सत्यात उतरणार आहे आणि 7 नोव्हेंबरला प्रेक्षकांसमोर येणार आहे, तर मला खूप एक्साइटमेंट आहे याची.
पण असं म्हणतात ना की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केल्याने ते माणूस म्हणून पण आपण खूप वेगळ्या पद्धतीने आणि कलाकार म्हणून तुला काय जाणवलेलं आहे त्याच्यामधनं?
हा विचार नक्की होता की आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये किंवा शाळा, मी मराठी माध्यमातून लहानाचा मोठा झालोय परभणीला, तर तिथे पण ना मला असं वाटतं ह्या सिनेमाच्या दरम्यान आणि त्यानंतर मी जो जो काही त्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला किंवा दिग्पाल सरांकडून किंवा इतर सगळ्या माझ्या सहकलाकारांकडून जेव्हा महाराजांबद्दलचे काही त्यांचे काही अनुभव किंवा महाराजांबद्दल ऐकलेल्या वेगवेगळे प्रसंग, त्यांच्या सिनेमांमधून पाहिलेले वेगवेगळे प्रसंग, हे मला जितके कळले त्याचा काही अंश पण मला शाळेत असताना नाही कळला, जी मला शोकांतिका वाटते. कारण त्याच्या तारखा पाठ करणं, कोणत्या तारखेला काय झालं ह्याबद्दलची चर्चा जास्त होती ना की त्यांचे मूल्य काय होते, त्यांनी कशा पद्धतीने कधी <clears throat> कुठे एक स्टेप बॅक यायचंय, कुठे थोडी माघार घ्यायची आहे, कुठे शक्तीचा वापर करायचा आहे, कुठे युक्तीचा वापर करायचा आहे, हे त्यांनी इतके म्हणजे सुरुवातीचे काही, आता समजा महाराजांचं वय साधारण एक 17, 18, 19 वर्षांचे ते दाखवले आहेत, ज्या वेळेला संत तुकाराम महाराजांची त्यांची भेट होते आणि आऊसाहेबांच्या सांगण्यावरून ते जातात.
भेट होते.
त्या दरम्यान त्यांनी 16 वर्षाचे असताना कसे ते किल्ले जिंकले, त्यावेळेला तर त्यांनी कुठली लढाई पण नाही केली. सो असं काय बोलून तिथल्या त्या किल्ल्याचा जो कोणी राखणदार असेल त्याला त्यांनी काय बोलले असतील त्यांच्या त्या मावळ्यांसोबत, त्या मावळ्यांना कसं त्यांनी कन्व्हिन्स केलं असेल आणि कसं त्यांचा एकमेकांवर विश्वास होता आणि काय हे सवंगडी मिळून संख्येने जास्त नसताना पण कशी कशी त्यांनी युक्ती आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या पाहिजे होत्या लहानपणापासून. आणि मी तर मराठवाड्यातला आहे, म्हणजे अजून अजून कोर मराठी जिथे पंढरपूर आहे, जिथे तुळजापूर आहे, अशी संतांची भूमी म्हणजे आपला महाराष्ट्रच आणि भारत. पण तिथे ह्याबद्दल तितकी माहिती नाहीये जितकी माहिती असायला पाहिजे असं. तर ती मी माझी पण शोकांतिका समजतो. मी इंजिनियर आहे शिक्षणाने, पण तसं पण ह्या सिनेमाच्या माध्यमातून मला त्याचं गांभीर्य कळलं. दिग्पाल सरांनाच याचे धन्यवाद आहेत. आणि आजच्या ह्या पिढीला ह्या सिनेमांमधून जी आज चित्रांची भाषा जास्त कळते असं म्हणतात, सो ते आता परत परत पाहायला मिळणार आहे. So thanks to this team की ज्यांच्यामुळे हे सगळ्या प्रेक्षकांपर्यंत येत आहेत हे सिनेमा. सो प्रेक्षकांनी त्याला चांगला प्रतिसाद द्यावा.
नक्कीच. आणि एक कलाकार म्हणून, एक अभिनेता म्हणून तू वेगळ्या पद्धतीनं समोर येतोस, ते बघणं महत्वाचं ठरेल. निखिल, तुझ्याकडे वळते, कारण जेव्हा केव्हा कोणताही कलाकार digpal lanjekar यांच्यासोबत काम करतो, एका वेगळ्या पद्धतीनं सादर होतो, त्याच्यात कलाकारातले वेगळे कलागुण कायम दिसतात.
ॲब्सोल्युटली.
तुझ्या बाबतीत ते या चित्रपटामध्ये कशा पद्धतीनं बघायला मिळू शकतात?
याआधी सुद्धा मी दिग्पाल बरोबर अनेक सिनेमे केलेत. या सिनेमात मोरोपंतांची भूमिका मी करतोय, जो शिवाजी महाराजांचा एक सहकारी आहे आणि स्वराज्याचे पहिले पेशवे, अष्टप्रधान मंडळातलं अत्यंत महत्त्वाचं असं त्यांचं स्थान. त्यामुळे ही भूमिका मला जेव्हा दिग्पालनी विचारली तेव्हा नाही म्हणण्याचा प्रश्न नसतोच, कारण दिग्पाल आणि मी आमचं एक वेगळं ट्युनिंग आहे आणि मला माहिती की अशा पद्धतीची भूमिका मी कधी साकारलेली नाहीये, पण त्याच्या विजनवर विश्वास असतो आणि हा काहीतरी आपल्याला भूमिका देऊ करतोय तर त्यांनी काहीतरी विचार केलेला असेलच त्या भूमिकेचा. मी जाऊन सेटवर जाऊन ती भूमिका पार पाडली, that's it. कारण याच्या पलीकडे मी आता दिग्पाल आणि माझ्यात इतकं ते बॉन्डिंग आहे की ह्या पलीकडे जाऊन त्या भूमिकेची पार्श्वभूमी काय वगैरे हे त्याला मला सांगायला सांगत बसत नाही तो.
नक्कीच.
ये शूटिंग.
<laughs> पण मागे एका मुलाखतीमध्ये योगेशजींनी पण सांगितलं की दिग्पाल शिस्तबद्धपणा सेटवर ज्या पद्धतीनं असतं, तर त्याबद्दल काय सांगावं असं वाटतं, कारण ते कायम बोललं जातं त्याबद्दल, त्या कामाबद्दल.
<laughs> हो, अगदीच अगदीच. कारण मुळात खूप समर्पक वृत्तीने काम करणारी ही सगळी टीम आहे, त्यामुळे ते समर्पण त्याच्या कलाकृतीत सुद्धा दिसतं, त्यामुळे ती शिस्त दिसते. मुळात त्याला एक शिस्त आहे स्वतःला, म्हणजे आम्ही लहानपणापासून त्या शिस्तीतच वाढलोय, त्यामुळे ती शिस्त सेटवर दिसते. शिववंदना असो किंवा तुकाराम महाराजांचं वंदन करून सुरुवात होते, गणपतीचं स्तवन करून सुरुवात होते आणि तसाच शेवट सुद्धा त्या दिवसाचा त्यांचं नमन केल्याशिवाय होत नाही. ही एक शिस्त आहे, म्हणजे इतकी की ती आता आमच्या अंगवळणी पडली आहे. आम्ही रामकृष्ण हरी म्हटल्याशिवाय एकमेकांना भेटत नाही.
भेटत नाही.
म्हणजे आज भेटल्या भेटल्या बुवांना पहिला नमस्कार करून रामकृष्ण हरी, अजिंक्य असो, कारण माणसातल्या माणसाला नमस्कार करण्याची ही आपली वारकरी संप्रदायाची एक खूप छान अशी पद्धत आहे. तर ती कुठेतरी या शिस्तीमुळे, या त्या सेटवरच्या सगळ्या परंपरेमुळे एक ती परंपराच जणू काही झाली आता पहिल्या चित्रपटापासून शिवराज अष्टकात काम करत असताना असो किंवा संत परंपरेतले हे सगळे सिनेमे करत असताना, तर अशा गोष्टी आपसूक अंगवळणी पडल्या.
हं. अगदी. पण या सगळ्यामध्ये हा चित्रपट करताय, विविध भूमिका सादर करतायत, यामध्ये तुम्हा सगळ्यांचा बॉन्ड कसा झालेला आहे? कारण मी आता बघते खूप छान पद्धतीनं तो बॉन्ड जो आहे तुम्ही शेअर करताय सगळेजण.
ते क्रेडिट मला दिलं पाहिजे, कारण मी खूप काही काहीतरी चालू असतं माझं, कमेंट्स करणं असेल, काहीतरी असेल, हजरजबाबीपणा असेल, त्यामुळे ते प्रेशरच घालवून टाकतो मी.
अच्छा. हां. हं. अच्छा.
अर्थात कामाच्या वेळेला नाही, कामाच्या वेळेला ज्यावेळेला समोरासमोर असतो त्यावेळेला कामच करतो आपण. म्हणजे जसं अगदी प्रांजळपणे सांगतो की मला अजिंक्यनी तो गेटअप केला, सगळं केलं, तरी तोपर्यंत मला, कारण मी अनुभव घेतला नव्हता आणि डेली सोप वगैरे असा तो करणार असल्यामुळे त्यांचं मला असं स्वतःलाच वाटतं की असं एक हा माझा गैरसमज होता, तेच मी सांगतोय की एका पॅटर्ननी ते काम करतात असं मला वाटत होतं. आणि पहिलाच प्रसंग असा होता जे शूटिंगचा हे होता की तुकाराम महाराजांचं एकूण निरीच्छ वृत्ती बघून अडून बघत असलेले shivaji maharaj सामोरे येतात आणि महाराजांना शरण जातात.
हं.
अवघड संवाद होते आणि ते त्या ऐतिहासिक टोनमध्ये होते आणि त्यांनी त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रॅक्टिस केली, ज्याला आपण रट्टा मारणं म्हणतो तसं. एक प्रशिक्षक म्हणून मला नेहमी वाटत असं की हा रट्टा मारला तर हा कसा करेल मला माहित नाही, पण तेवढंही माझ्यामध्ये तो मनाचा मोठेपणा आलाय असं मला वाटतं. तो महाराजांची भूमिका करत असल्यामुळे झालाय की ते झाल्या झाल्या मी त्याला म्हणलं छान केलंस, आणि खरंच त्यांनी चांगलं केलेलं होतं. म्हणजे मला एक काही वेळेला ना आपण अनपेक्षित काही वेळेला खूप चांगल्या रिॲक्शन झाल्यानंतर हे येतं ना, एक तर डोळ्यात बघून बोलत होता.
हं.
या सिरियल मीडियामध्ये खूप कमी वेळेला एकमेकांच्या समोर डोळ्यात बघून बघण्याची वेळ येते, मॅक्झिमम क्लोजअप मीडिया असल्यामुळे आणि डोळ्यात बघून बोलत असल्यामुळे क्रिया प्रतिक्रिया खूप चांगल्या पद्धतीने देता येत होत्या.
नजर. हं. हं. हं.
स्पष्ट बोलत होता आणि शिवाजी महाराजांच्या भूमिकेचा आणि त्या संवादांचा जो तोल आहे तो खूप छान पद्धतीने त्यांनी घेतला. आणि मी हे त्यालाही सांगितलं आणि दिग्पालला सुद्धा सांगितलं की त्यांनी चांगलं केलं, दिग्पाल म्हणून मस्त करतोय. मला वाटतं की यांनी वातावरण खूप छान होतं. हा हे असलंच पाहिजे.
हं.
म्हणजे हा तर जसं आपण म्हणतो एक आत्मविश्वास आपल्यात तर असतोच की आपण चांगलं करणार आहोत, कारण आपण मेहनत घेतलेली आहे.
हं.
त्याच्याबरोबरही समोरच्यानी जर छान केलं गेलं तर ते आपल्याला हे करता आलं पाहिजे. त्यांनी ते वातावरण खूप छान होतं. किंवा इथं सुद्धा आत्ता जसं हा म्हणलं जसं की एकमेकांना आम्ही जेव्हा नमस्कार करतो, हे करतो, काही वेळेला कदाचित पहिल्यांदा बघणाऱ्यांना असं वाटेल, आहे तुकाराम महाराजांवरचा सिनेमा आहे म्हणून चाललंय बरं का हे.
हं.
पण आमच्या बॉडी लँग्वेजमधूनच ते थोड्या वेळाने कळायला लागतं की अरे नाही, हे यांच्या अंगात मुरलंय, हे सगळीकडेच असं करत असणार.
हं.
हे जेव्हा आता दुसऱ्या कुठल्या तरी सेटवरही भेटतील त्यावेळेला हे असेच एकमेकांना भेटतील.
हं.
इतक्या यांनी ती सवय लागते असं मला वाटतं. आणि तसंच वातावरण संबंध याच्यामध्ये असतं. त्याला एक वेगळं आपल्याकडचं नाव आहे, आम्ही त्याला टीम बी म्हणतो. जसं आता एक दिग्पालची एक छान समविचारी लोकांची लॉबी झाली आहे, लॉबी, आणि ती व्हायलाच पाहिजे. म्हणजे आम्ही सगळे त्यासाठीच कार्यरत होतो असं मला वाटतं, मी स्वतः तरी, की हो ती लॉबी व्हायला पाहिजे, कारण एका विचाराचे आणि सातत्यपूर्ण सिनेमे करणारा हा चित्रकर्मी आहे आणि आपण त्याच्या लॉबीमध्ये असलं पाहिजे असं मला वाटतं.
अच्छा. हं. आणि ती आहे ना की एकजुटीने काम केल्यानंतर जी कलाकृती आहे त्याचं सोनं होतं आणि ते या चित्रपटाच्या बाबतीत पण अजिंक्य आता योगेशजींनी इथे छान भरभरून कौतुक केलंय.
हो, नक्कीच नक्कीच.
मी हे पहिल्यांदा त्यांच्याकडून ऐकलं आणि आता युजुअली कॅमेरा व्यतिरिक्त ते जेव्हा बोलत असतात तेव्हा मी जरा साशंक असतो की हे खरंच म्हणतायत की हे अजून काहीतरी खेळी टाकतायत.
अच्छा.
कारण ते असे विद्यार्थी असतात ना की ज्यांचा सगळा अभ्यास झालाय आणि मग ते रिलॅक्स्ड आहेत, तर ते त्यापैकी आहेत.
हं.
कारण एकतर महाराज संत तुकाराम महाराजांवर आनंद डोह म्हणून त्यांनी अभ्यास जो केलाय तो मागचे 10, 12, 15 वर्ष झालं त्यांचा तो आहे. सो तिथे आपण स्पर्शही नाही करू शकणार आहोत. पहिल्यांदाच आपण तिथे उभे राहिलो आहोत आणि दिग्पाल सरांसोबत मला असं वर्कशॉप करायचा पण फार वेळ नाही मिळाला, कारण जस्ट नेक्स्ट आठवड्यामध्ये ते ऑन फ्लोअर जाणार होते आणि असं.
हं.
मग त्यामध्ये योगेश सर आहे ज्यांच्याबद्दल मी ऐकलं होतं खूपदा खूप जणांकडून आणि काही जणांकडून थोडंसं घाबरून पण ऐकलेलं की अरे एका विशिष्ट पद्धतीनेच ते काम करतात आणि असं. अर्थात त्यांचा अनुभव दांडगा आहे. सो पण आता त्यांच्या मनात हे सुरू होतं हे त्यांनी मला कळूही नाही दिलं. हा त्यांचा खरोखर मोठेपणा आहे ह्यासाठी की असं नाही की मी <laughs> माझं माझं काही ठरवून आलोय किंवा असं काही, पण दिग्पाल सरांनी मला काही विशिष्ट पद्धतीने ह्या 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 गोष्टी अपेक्षित आहेत असं सांगितलेलं आणि त्यानुसार काही वाचन, स्वरलिपीबद्दल मला नव्याने कळलं की जिथे आपण कुठलंही व्यंजन न बोलता फक्त त्या स्वरांचा उच्चार करून करून ती स्क्रिप्ट वाचायची, लिहून काढायची, असं सगळं त्यांनी माझ्याकडून त्या 2-3 दिवसांमध्ये करून घेतलेलं, घोडस्वारी आणि हे सगळं. पण त्यांनी मला ते करू दिला. पहिले 2-3 सीन तरी माझ्यासाठी मी खूप महत्वाचे समजतो की जिथे ते ओके होत आहेत की नाही कळेपर्यंत मुळात ना अभिनेता हा खूप वल्नरेबल असतो, खूप की सगळे मुळात तो स्वतःच प्रोडक्ट असतो जो तो सेल करत असतो एका अर्थी, आणि लोक त्याला स्वतःला क्रिटिसाइज करणार आहेत किंवा त्यात अशी कुठली इतकी मोठी भूमिका, इतकं मोठं पात्र असल्यावर त्याच्याही मनात विचार असतो की अरे आपणही खूप रिस्पेक्ट करतो ह्या भूमिकेची, ह्या टीमची, सो आपल्यालाही आपलं बेस्ट द्यायचं आहे.
खरं. हं.
सो ते करू देणं पहिले आणि मग त्यामध्ये काही करेक्शन्स येणं हे हे खूप मोठ्या सहकलाकाराचं लक्षण असतं. सो जे मला इथे होतं, मला निखिलने पण वेळोवेळी खूप दा योग्य त्या गोष्टी सांगितल्या किंवा जस्ट येऊन असं पाठीवर असा तो करेल आणि म्हणेल चांगला करतोयस. किंवा दिग्पाल सरांनी मला आठवतं एक स्लोमो शॉट लावला होता जिथे एंट्री महाराजांची जिथे करत होते आणि तिथे वेगवेगळे ब्युटी शॉट्स घेऊन, डोळ्यांचे वगैरे शॉट्स घेऊन एक वॉक होता आणि तो येऊन तिथे महाराज थांबतात आणि एक ट्रॉली शॉट आहे आणि पुढे, सॉरी मी पूर्ण फिल्मच नाही सांगून देत, बट मुळात तो एक इंट्रोडक्शन शॉट आहे जो रिव्हील झालाय. तर ना तिथे येऊन मी तो वॉक करून थांबतो आणि आपसूक जे डोळ्यात पाणी आलं आणि ती ट्रॉली फिरली आणि पुढे मा भवानीचं मला दिसतच होती मूर्ती. आणि दिग्पाल सरांनी खूप आवडीने, म्हणजे एखादं लहान मूल जसं बघत असतो ना मॉनिटर, तसे ते बघत होते आणि मी दुरून जस्ट त्यांना बघत होतो. मी जाऊन पाहण्याची डेअरिंग पण नाही केली. म्हटलं आता याचे रिटेक होतीलच. आणि तिथून मला दिग्पाल सर म्हणाले, जमला वॉक, जमला महाराजांचा वॉक जमला, असं काहीतरी त्यांनी मला जे बरं वाटलं त्याच्यावरून म्हटलं हा आता ठीक आहे, आता ऍटलिस्ट आपण चला म्हणजे आता कुठेतरी चाचपडत हा आपण मिळवू किंवा पोहोचू तिथपर्यंत.
सुरुवात.
कारण 7 दिवसांचं शूट, असं नाही की मी 2 महिने तयारी केली आहे, 1 महिना तयारी केली आहे, तर असं सगळं होतं. सो ते जुळून कुठेतरी कृपा जुळून आली माझ्यावर आणि त्या गोष्टी घडल्या.
पण तू ज्या पद्धतीने त्यातले बारकावे आणि तू मुरलास त्या भूमिकेत, किती कशा पद्धतीने ते जाणवतंय.
मी हे नक्की सांगेन की त्यांच्या त्या सिरियसनेसमुळेच हे झालं, कारण तिथे आपण लगेच ऑन होऊन जातो की अच्छा हे इतक्या गांभीर्याने करण्याची गोष्ट आहे, सो हे काहीतरी खूप मोठा महत्वाचा विषय आपण हाताळतोय आणि ही अशीच कुठली वरवरची आपण हाताळतोय अशी फिल्म नाहीये. हे मला त्या सगळ्यांच्या ऑब्व्हियसली आविर्भावावरून पहिल्या भेटीत दिग्पाल सरांना भेटून कोणीही सांगेल की अरे ह्या व्यक्तीचा केवढा अभ्यास आहे आणि हा व्यक्ती कुठे पाहतोय ह्या प्रोजेक्टला आणि आपण त्याचा भाग होतोय, सो आपल्यातही ते गांभीर्य असायला हवं.
नक्कीच. आता ज्या पद्धतीने मी सुरुवातीला सांगितलं उत्कंठा आहे, त्यामुळे आता चित्रपटगृहात जेव्हा प्रेक्षक बघतील त्यांना नक्कीच या चित्रपट जो आहे त्याला भरभरून प्रेम मिळेल प्रेक्षकांचं. पण तुम्हाला सगळ्या कलाकारांसोबत कायमच बोलणं कमालीचं असतं, कारण तुमची विविध भूमिका असेल, विविध काम जे आहे ते प्रेक्षक कायम सातत्याने बघत असतात. तर याही चित्रपटाला तितकाच उत्तम प्रतिसाद मिळू दे यासाठी खूप भरभरून शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद. राम.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.